बऱ्याच घरांमध्ये रोजच varanbhat बनवला जातो, पण वरण बनवण्याची जी योग्य पद्धत आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक स्त्रीने आवर्जून बघावा असा हा व्हिडिओ आहे, तर कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एका पातेल्यामध्ये एक वाटी मुगाची डाळ आणि त्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ अशी दोन्ही डाळी साधारण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर अगदी स्वच्छ पाण्यामध्ये एक ते दीड तास ह्या डाळी मी भिजत ठेवलेल्या होत्या. तर डाळ इथे आपली पूर्णपणे भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. कमीत कमी आपल्याला एक ते दीड तास ह्या डाळी पाण्यामध्ये व्यवस्थित अशा भिजवून घ्यायच्या आहे. बऱ्याच वेळेस काय असतं की आपल्याला घाई गडबड असते आणि अशा वेळेस आपण कुकरमध्ये ही डाळ शिजवून घेतो, पण तसं अजिबात न करता आज आपण योग्य पद्धत पाहणार आहोत. तर इथे मी एक स्टीलची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी भिजत घातलेली डाळ काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी घालायचं आहे, कारण ह्या कढईमध्येच आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी यामध्ये मी घालून घेते. आणि ही कढई आता मी गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवर आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर नव्याण्णव टक्के लोकांच्या घरामध्ये चुकीच्या पद्धतीने ही डाळ शिजवली जाते. बऱ्याच वेळेस आपण ही कुकरला लावतो, पण ती अगदी चुकीची पद्धत आहे. तर आज आपण ही योग्य पद्धतीने हे वरण तयार करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हलकसं आता याला वरती फेस यायला सुरुवात झालेली आहे. जसजशी ही डाळ शिजायला सुरुवात होते तुम्ही इथे बघू शकता डाळ शिजते, पण भरपूर प्रमाणात इथे डाळीला वरती फेस आलेला आहे, जो की आपल्या हेल्थसाठी अजिबात चांगला नाहीये. तर डाळ शिजताना डाळीवरती जो हा फेस येतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. यामधून ॲसिडिक प्रमाण म्हणजेच पित्त आम्ल बाहेर पडतं आणि युरिक ॲसिडच्या समस्या वाढतात आणि शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढलं की आपले जॉईंट्स पेन वगैरे दुखायला लागतात. आणि हीच डाळ जर आपण कुकरमध्ये शिजवली तर ती साधारण चार ते पाच शिट्ट्यांमध्ये अगदी पटकन शिजली जाते, पण तेवढीच ती आपल्या आरोग्यासाठी हानिकारक देखील आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण कढईमध्ये ही डाळ शिजवून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता कितीतरी वेळेस कढईमध्ये डाळीला अशा पद्धतीने वरती हा फेस येतो आणि तो सर्व फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. पूर्वीच्या काळी बघा आपली आजी वगैरे असायची ती अशाच पद्धतीने डाळ शिजवायचे आणि भातसुद्धा नेहमी ते पातेल्यामध्येच बनवायचे. कुकरचा खूपच कमी म्हणजे शक्यतो वापरच करत नव्हते. अशा पद्धतीनेच ते डाळ असो किंवा भात असो ते पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता डाळीला वरती किती फेस आलेला आहे. हा सर्व फेस आपल्याला फेकून द्यायचा आहे आणि अजून जो फेस इथे तयार होतोय तो सुद्धा आता आपण चमच्याने काढून घेणार आहोत अशा पद्धतीने.
आणि जर तुम्ही डाळ डायरेक्ट धुवून अशी कढईमध्ये शिजायला टाकली तर तिला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळेच आपल्याला एक ते दीड तास आधी डाळ व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची आहे, जेणेकरून नंतर ही डाळ पटकन शिजली जाते. तर अशा पद्धतीने जो काही वरती फेस येतो तो आपल्याला हलकासा काढत जायचा आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर दहा ते बारा मिनिटे इथे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता डाळ आपली मस्त अशी शिजत आलेली आहे. तर ह्या स्टेजला आता इथे मी थोडंसं यामध्ये पाणी गरम करून घालणार आहे, कारण डाळीची कन्सिस्टन्सी इथे मला थोडी घट्ट वाटते. तुम्हाला ज्या पद्धतीने डाळ ठेवायची आहे घट्ट किंवा पातळ त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. तर इथे मी थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे, कारण मी थोडीशी पातळ ठेवणार आहे डाळ. आणि त्यानंतर इथे मी थोडीशी यामध्ये हळद घालणार आहे. हळद घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा साधारण आपण पाच ते सात मिनिटांसाठी ही डाळ शिजवून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला हीच डाळ कुकरमध्ये शिजवायची असेल तर झाकण न लावता सुरुवातीला आपल्याला पाच ते दहा मिनिटं डाळीवर जो काही फेस येतो तो सर्व फेस काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कुकरचं झाकण लावून एक ते दोन शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेऊ शकता. तर डाळ आपली शिजलेली आहे. आता तडका देण्यासाठी इथे मी गॅसवर तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्या देखील तेलामध्ये छान अशा परतवून घेऊ. त्यानंतर साधारण सात ते आठ इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती यामध्ये घालून घेऊ. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये घालून घेऊ. आणि मिरची देखील आपल्याला अगदी छान व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. मिरची छान अशी परतवून घेतल्यानंतर यामध्ये मी अगदी थोडासा हिंग घालते. हिंग घेतल्यानंतर पुन्हा याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर तयार झालेली फोडणी आता आपण ह्या डाळीवर घालणार आहोत आणि व्यवस्थित अशी ही फोडणी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही दुसऱ्या कढाईमध्ये सुद्धा फोडणी तयार करून घेऊ शकता, त्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून आणि वरून ही डाळ त्यामध्ये घातली तरी सुद्धा चालेल. तर फोडणी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे आपलं मस्त असं varan बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही पद्धत वापरून हे varan घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.